सर्वात स्वस्त आणि सुंदर घरांसाठी फक्त एकच नाव, महाड येथील वेदिका बिल्डर्स. महाड नगर परिषद आणि रेरा यांच्याकडून मान्यता मिळालेला महाड नगरपालिका हद्दीतील भव्य दिव्य प्रोजेक्ट जय हेरिटेज. महाड बस स्थानकापासून फक्त एका मिनिटाच्या अंतरावर. One B H K, two B H K flats तसेच दुकानाचे गाळे देखील उपलब्ध. प्रत्येक टू बी एच के फ्लॅटमध्ये बाथटब असलेला महाडमधील पहिलाच प्रोजेक्ट. बुकिंगसाठी आणि साईट व्हिजिटसाठी आजच संपर्क साधा श्री राजेश मेहतर, सत्याहत्तर चव्वेचाळीस नऊशे पंचावन्न नऊशे पंचावन्न, आठशे ऐंशी पाचशे एकसष्ट त्र्याऐंशी शून्य आठ.
पाच दिवस भक्तिभावानं गणरायाची आरती तसंच पूजा अर्चा करून गुरुवारी त्यांची विसर्जन मिरवणूक काढण्यात आली. कोणी डीजेच्या तालावर, कोणी खालूबाजूच्या तालावर तर कोणी टाळ ढोलकीच्या गजरात भजन गात बाप्पांची मिरवणूक काढली. शहरातील गणपतींचं मोदी तलाव, महादेव तलाव, पुसाटी तलाव या ठिकाणी विसर्जन करण्यात आलं. तसंच नगरपंचायतीकडून कृत्रिम तलाव देखील तयार करण्यात आले होते आणि त्याला देखील नागरिकांनी उत्तम प्रतिसाद देऊन आपल्या मूर्तींचं विसर्जन कृत्रिम तलावात केलं. देवीचं निर्माल्य कलशामध्ये सोडलं. यावेळी होमगार्ड, पोलीस यंत्रणांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. विसर्जनस्थळी आरती झाल्यावर रात्री उशिरापर्यंत अतिशय शांततेत बाप्पांचं विसर्जन पार पडलं.